जिकडे तिकडे एकच नारा आहे, घर घर मोदी, हर हर मोदी.
Hingoli lok sabha तुम्ही लढवावी.
पहिली गोष्ट तर शिवसेनेमध्ये फुटच नाही. शिवसेना ही एक आहे, शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची आहे.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आपण जमलेलो आहोत hingoli lok sabha मतदारसंघामध्ये आणि हिंगोलीमध्ये या लोकसभा लढतीमध्ये ठाकरे वर्सेस सेना वर्सेस सेना अशी लढाई आहे आणि इथे शिंदेच्या सेनेचे उमेदवार आहेत बाबुराव कदम कोहळीकर आणि त्यांना जिंकून आणण्यामागे आहेत किंग मेकर संतोष बांगर. आपण त्यांना बोलूयात. सर नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
कसा चाललाय प्रचार, काय रणनीती आहे प्रचाराची?
अतिशय सुंदर प्रचार आहे आणि रणनीती काय, सगळ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो की भगवामय वातावरण झालेलं आहे. जिकडे तिकडे एकच नारा आहे, घर घर मोदी, हर हर मोदी, या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की नारा गाजलेला आहे. त्याच्यामुळे संपूर्ण हे हिंगोली लोकसभाच नव्हे, महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये एकच नारा आहे, हर हर मोदी, घर घर मोदी. त्याच्यामुळे आणि लोकांना माहीत आहे की मोदी आहे तरच विकास आहे, बाकी काही नाही.
अच्छा. मध्यंतरी चर्चा होती जेव्हा हेमंत पाटलांच्या उमेदवारीला विरोध होत होता तेव्हा तुमच्या नावाची चर्चा सुरू होती की hingoli lok sabha तुम्ही लढवावी, तर तुम्ही इच्छुक होतात लोकसभा लढव?
पक्षाने मला सांगितलं होतं, पण मी पक्षाला सांगितलं की मला लोकसभा लढवायची नाही, मी विधानसभेमध्ये माझ्या ठीक आहे. त्याच्यामुळे बाबुरावजी कदम एक सर्वसामान्य घरातला, सर्वसामान्य लोकांमध्ये वावरणारा उमेदवार बाबुरावजी कदम आहे. त्याच्यामुळे बाबुरावजी कदम यांना उमेदवारी आम्ही सुद्धा शिफारस करून त्यांना उमेदवारी घेतलेली आहे.
काय आव्हानं असतील प्रचारामध्ये, कारण की शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळं एक मतप्रवाह असा आहे, तुमच्यावरती टीका होतीये.
पहिली गोष्ट तर शिवसेनेमध्ये फुटच नाही. शिवसेना ही एक आहे, शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची आहे. त्याच्यामुळं ती कोणती सेना आहे ते आम्हाला माहीत नाही, पण आमची शिवसेना ही सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे आणि शिवसैनिकाला आव्हान नसतं, ध्यानात ठेवा, आलं का लक्षात? शिवसैनिक आव्हान देत असतो.
आणि बाकी काय चान्सेस वाटतात, कोणत्या विधानसभा मतदारसंघातनं तुमच्या उमेदवाराला लीड मिळू शकतं?
साही विधानसभा, हिंगोली विधानसभा असेल, कळमनुरी असेल, वसमत असेल, हदगाव असेल, उमरखेड असेल आणि किनवट असेल, या साही विधानसभेमधून शिवसेना धनुष्यबाणावरती मोठ्या मताधिक्याने गेल्या वेळेस 2,75,000 आम्ही निवडून आलतो, यावेळेस किमान 3 लाखाच्या वर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहे.
तुमचे उमेदवार काय विजन, काय अजेंडा घेऊन लोकांमध्ये जातात?
अजिंठा एकच, नरेंद्र मोदी, दुसरा अजिंठा नाही आमच्याकडं.
अच्छा, thank you so much. अशा प्रकारे त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या मुलाखतीवरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.